किती वाजलेत आता? अरे तिकडचा, अच्छा तू लावला, मी इतकी घाबरले की म्हणलं आपोआप कसा दिवा लागला तिकडचा, इथलाच फक्त लावायला वेणु आपल्या मागे गेली होती. बापरे, एवढी घाबरले ना मी. अं, किती वाजलेत आता? सा-, साडेनऊला, किती नऊ पस्तीस झालेत का? नाही, नऊ पंचवीस झालेत.
पंचवीस
नऊ पंचवीस झालेले आहे. तर वेणूचं संध्याकाळीच परत एकदा आंघोळ वगैरे उन्हाळ्याची झालेली होती. मी आज लेट केली कारण की, अ, स्वयंपाक करायचा होता. पोळ्या करताना फॅन चालू ठेवला ना की पोळ्या खराब होतात, वातट होतात. त्यामुळे मग मी म्हणलं सगळं करून घेऊ आणि मगच न्हाऊया, कारण की आता उद्यापासून दोन दिवस आम्ही चाललेलो आहोत
एका ट्रिपला,
ट्रीप, म्हणजे आम्ही चाललो आहोत कॅम्पिंग आणि ट्रेलसाठी.
कॅम्पिंगला. हा,
ठीक आहे, तर खास पेरेंट्स आणि, अ, मुलांसाठी कॅम्पिंग आणि ट्रेल आहे, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. So Venu is very excited and happy.
Yes.
तर, अ, त्यासाठी मग म्हणलं की दोन दिवस प्रवासात घामाने आणखीन केस चिकट होतील, खराब होतील, म्हणून आत्ताच करून घेतलं. मग, अ, तसंही शुक्रवारी आम्ही न्हातोच, पण मग म्हणलं सकाळच्या आंघोळीत नको, संध्याकाळी करूयात. मग आता सुधन्वाची वाट बघतोय. ॲज युजल त्याला लेट झालेला आहे. माझं सगळं बाकीचं तयार आहे, पण ना, अ, अजून काय काय आम्हाला दोघांना न्यायचं आहे ते तर ठरलेलं नाही आहे. तसं तर दीड दिवसाचंच आहे आणि कॅम्पिंग आणि ट्रेलमध्ये ना जास्त काही, अ, तुम्हाला सोबत एवढं फॅशनेबल कपडे वगैरे काही न्यायचं नसतं. सो ते थोड्या वेळात होईल. आणि उद्या तसंही आम्हाला, अ, किती नाही, आम्हाला जरी तिकडून दोनला निघणार आहेत सगळेजणं, तरी देखील आम्हाला इथून लवकर निघायचं आहे, कारण आम्हाला आईकडे जायचं आहे. सो आत्ताच रात्री सगळं पॅक केलेलं बरं राहील. मला अजून सॅक काढायची आहे. आणि क-, प्रयत्न असा होता ना ह्या सगळ्यामध्ये की शक्यतो खंड पडू नये माझ्या व्लॉग्समध्ये. Let's see आता तिथे मला कसं काय मिळतं आहे नेटवर्क आणि, अ, वायफाय किंवा काय वॉटेवर, कारण मोबाईलच्या ह्याच्यावरती जास्त ने इंटरनेटवरती नीट व्यवस्थित पटपट होत नाही अपलोडिंग, खूप वेळ जातो. आता आज ना बाहेरूनच भाजी मागवलेली आहे इथे, कारण की मग, अ, थोडंसं ना मला काय झालं माहिती आहे का, बसून बोलते, कारण मला ना खूप, अ, माझे कंबर आणि पाय भयंकर दुखायला लागलेत, सहनशक्तीच्या पलीकडे दुखायला लागले. आणि मग मी जास्त अजून काय काय कामं करत बसले तर मग मी हे पुढचे दोन दिवस कसं काय हिच्यासोबत एन्जॉय करणार. बाबा पण येतोय, म्हणजे सुधन्वा पण येतोय, आणि उकाड्याने हैराण व्हायला झालंय. सतत कंटिन्युअस खूप तास लाईट जात आहेत, त्यामुळे मग ते खूप इरिटेट होत आहे. आणि मला झाडांचं वगैरे पण सगळंच बघायचं होतं ना, आपण नसलो दोन दिवस की खूप गोष्टी करायच्या असतात. सो अशा रीतीने व्लॉगला सुरुवात झालेली आहे. आता, अ, सुधन्वाचीच वाट बघतोय, म्हणजे जेवणं होतील आणि मग पुढच्या गोष्टींची तयारी होईल. तोपर्यंत काही काही गोष्टी मला, अ, ऑर्डर करायच्या आहेत. ब्लिंकिट, झेप्टो, इन्स्टामार्ट कशावरून आता मिळतील बघते, पण त्या मागवायच्या आहेत मला, जसं की डिस्पोजेबल डिश, कप वगैरे असं काही काही गोष्टी. तर, अ, ते पण लिस्टिंग करते मी. आणि वेणु तुझं सनस्क्रीन संपलंय, वेणूचं सनस्क्रीनसुद्धा.
हो, सनस्क्रीन.
आणि मेन म्हणजे सगळ्या अनोळखी लोकांसोबत आम्ही जातो आहोत. तर बघू आता तिकडे कसा ग्रुप मिळतोय, वेणूला काय कोण कोण फ्रेंड्स मिळत आहेत आणि आम्हाला आवडतं तिच्यासोबत अशा गोष्टी एन्जॉय करायला. Hi everyone, welcome back to the channel. मी ना काल व्लॉग सुरू केला तेव्हा तुमच्याबरोबर असं फॉर्मल काहीच बोलले नाही, तुम्ही कसे आहात विचारलं नाही, काहीच नाही. एकदम सुरुवातच झाली व्लॉगिंगला आणि तेवढ्यात ती लाईट्सची काय गंमत झाली हे तुम्ही बघितलंतच. आताही आम्ही कॅम्पिंगच्याच ठिकाणी आहोत जिथे मी व्हॉइसओव्हर आत्ता करते आहे आणि हा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा ऑब्व्हियसली आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो असणार आहोत किंवा घरी पोचलो देखील असू, तर डिपेंड किती वेळात तुमच्यापर्यंत हा व्लॉग पोचतो आहे, म्हणजे इंटरनेटचा स्पीड मला कसा मिळतो आहे. घरातून आम्ही निघालो होतो आणि आम्हाला आधी पहिल्यांदा जायचं होतं माझ्या आईकडे, कारण की सध्या आम्ही रावेतमध्ये राहतो आहे आणि आम्हाला जिथे जॉईनिंग पॉईंट होता किंवा मीटिंग पॉईंट होता तुमचा सारसबाग होता. माझी आई राहते सिंहगड रोड. सो मग आम्ही असा विचार केला की आईकडे गाडी लावूया आणि थोडंसं भेट पण होईल, कारण माझ्या आईबाबांच्या लग्नाचा आज वाढदिवस असल्यामुळे तिकडे भेट पण होईल. चला, कुठे आलोय आता आपण?
आपण सारसबागेच्या इथे आलोय आणि मग इथे इथे अ, बस येईल आणि आपण मग जाऊ.
So excited?
Yes.
मजा.
हो.
आणि आता काय जेवली आजीकडे?
आता अ, आमरस खाल्ला मी.
रसपोळी. सर्वांच्या आधी आम्हीच पोहोचलो होतो आणि मग आपल्याला सारसबागेपर्यंत आलो आणि मग इच्छा होतेच ना की आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येऊया, त्यामुळे आम्हालाही तसंच वाटत होतं आणि मग म्हणलं चला जाऊया. तर जिथे कुठे ना असे जातो आणि माहितीपूर्ण बोर्ड्स लिहिलेले असतात ना, ते आमच्या वेणूला वाचायला खूप आवडतात, कारण लहानपणापासून आम्ही तिला अशी सवय लावली की आपण जिथे जातो तिथे काय लिहिलंय हे वाचायचं.
कावळ्यांना काय बघायचं?
<laughs> चला, सुधन्वाची इच्छा पूर्ण होतीये, कारण की आमचा जो दादा आहे कॅम्पिंग घेऊन जाणारा तो आला, त्याच्याशी एकदा भेट झाली आणि मग तो म्हणला की आहे वेळ अजून बस यायला. सो मग आम्ही चाललोय तिघंजणं फायनली गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी सारसबागेमध्ये. तसं तर आम्ही वेणूला बऱ्याच वेळेला लहान होती, बाळ होती तेव्हा खूप वेळेला आणलेलं, कारण तेव्हा इथेच राहत होतो ना जवळ, त्यामुळे खूप वेळेला आणलं होतं. पण नंतर आता जसं तिचं कळतं आणि लक्षात राहण्याचं वय झालं तसं नाही घेऊन आलो. तर चला आता आजचा मुहूर्त होता, आज आलोय. आजचा म्हणजे छान मुहूर्त पण आहे, कारण माझ्या आईबाबांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे छान मुहूर्तावर आलोय आम्ही. आईबाबांसाठी छान प्रार्थना करू की त्यांना असंच छान निरोगी उदंड आयुष्य मिळो आणि त्यांची साथ एकमेकांसोबत अजून कित्येक वर्ष छान राहावो.
ते सावलीत गेले. छान आहे ना परिसर मंदिराचा, भरपूर मोठी बाग आहे.
हो.
आणि एकदा आपण निवांत दिवस बागेत जाऊ तिकडे.
हो.
हो हो, माझा मला.
आणि मग फायनली सगळेजण जमले, भेटले आणि कॅम्पिंगच्या आमच्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. रायगडच्या जवळ आम्ही चाललेलो आहोत, त्याच्यामुळे आरामात साडेतीन चार तासाचा आमचा प्रवास होता. छान प्रवास करून मग आम्ही इथे पोहोचलो आणि मग जरा थोडंसं खाणं, चहा वगैरे, थोडंसं फ्रेश होणं, थोडा परिसर बघणं, हे सगळं आम्ही केलं. ते परिसर बघतानाही आम्हाला काळू दिसली, हे मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये काल जो मी शॉर्ट अपलोड केलेला होता आमच्या या सगळ्या ट्रिपचा किंवा काय म्हणत कॅम्पिंगचा, तर तो तिकडे तुम्हाला ही काळू भेटलेली आहे, ही मास्टर पण भेटलेली आहे, ही त्यांची नावं आहे तिथली. आणि मी तुम्हाला तिकडे पण त्या दोघींची ओळख करून दिली होती. मुलं इतकी खेळली या दोघींशी काही विचारू नका, आणि त्या पण अशा खेळत होत्या जसं काय रोजच ही पोरं त्यांना भेटतात. हे छान एक फूल पण मी तुम्हाला कालच्या शॉर्टमध्ये दाखवलं होतं. मला ह्याचं नाव नाही माहिती आणि इथे विचारायला पण तसं कोणी मला सापडलं नाही. तुम्हाला माहिती असेल तर सांगा.
होलमध्ये टाकायचं सांगितले होते मी.
ज्याचं होल वरती आलंय.
ज्याची अशी खाच आहे, ज्याची ग्रीप अशी वर आली आहे. ठीक आहे, हा मीरा, हे बघा, फक्त अशी घ्यायची आणि यात टाकायची. ओके, कळलं?
हो.
आरुष फक्त इकडे आणि असं धरून ठेव. हे इकडे. हा, हे बघ, एका हाताने हे धर, एका हाताने स्टिक अशी होलमध्ये फक्त धरून ठेव. एका हाताने ते धर. पकडलं? हा, धरलं का रे? हा, खाली खाली बस, खाली बस, खाली बस. हा.
अरे हो चाव.
आपल्याला शहरात राहणाऱ्या लोकांना असा छान निसर्गाचा सुंदर आवाज सकाळी सकाळी ऐकायला मिळणं म्हणजे काय ना, भारीच गोष्ट ना. तर इथे छोटंसं शेततळं पण आहे आणि तिथे पण छान मजा आली. काल रात्रीनंतर टेंट मुलं लावत होती हे तुम्हाला मी दाखवलं. आणि मग नंतर सगळेजण गप्पा गोष्टी मुलं करत मस्तपैकी उकडत पण खूप होतं टेंटमध्ये, झोपली. आम्ही पण झोपलो. पहाटे थोडीशी थंडी पडली आणि मग सकाळी मी तुम्हाला थोडंसं नजारा दाखवला आत्ता. आणि ऑलमोस्ट म्हणजे आता आम्ही उठलो किती वाजता, सगळे मुलं आम्ही सहा साडेसहाला उठलो, तेव्हाही मस्त सगळ्यांबरोबर टाईम स्पेंड केला, जे की मी नाही शूट केलं कारण की मी जसं म्हणते की इतरांची मुलं त्यांना दाखवायचं का नाही सोशल मीडियावर हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, त्यामुळे मी जास्त काही शूट नाही केलं. आणि कसं होतं ना की अशा ठिकाणी अशा वेळेला थोडंसं असं वाटतं की आपणही थोडंसं ह्या सगळ्या गॅजेट्सना, कॅमेऱ्याला लांब ठेवावं, आपणही ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा. थोडंसं सावलीत उभी राहते आणि ह्या गोष्टी मनातल्या कॅमेऱ्यामध्ये, डोळ्यातल्या कॅमेऱ्यामध्ये, मनातल्या रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड करून ठेवाव्यात. तर तसं आम्ही केलं आणि मग आता फ्रेश बेश झालो. तुम्ही बघताय की चेंज केलेला आहे, त्यालाही बराच वेळ झाला, म्हणजे दोन एक तास झाले असतील ब्रेकफास्ट वगैरे करून, चेंज करून, फ्रेश होऊन. थोडंसं पुन्हा वडाच्या झाडाखाली मी बराच वेळ बसले होते, जे तुम्हाला मी काल दाखवलं. आणि एक काय नाही, आता मस्त थोडंसं इथे स्मारक आहे, साने गुरुजींचं स्मारक आहे. तर म्हणजे तिथे छोटंसं असं त्यांचं काय म्हणता येईल आपण एक कायमस्वरूपी प्रदर्शनासारखं केलेलं आहे. तर ते आम्ही बघू, जेवण करू इथे आणि मग आम्ही इथनं निघू. सो त्यामुळे आता मी या व्लॉगचं इथेच एंड करते. खूप असं काही ताणत राहण्यात काही अर्थ नाही आहे आणि मग ती गंमत तुम्हाला येणार नाही, थोडक्यात मजा असते. त्यामुळे हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता फटाफट ह्या व्लॉगला व्हॉइस ओव्हर करून तुमच्यापर्यंत आज रात्रीपर्यंतच कसा पोहोचेल हे बघते आणि तुम्ही बघितल्यावर ऑफकोर्स तुमच्या कमेंट्स माझ्यासोबत नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.